कोल्हार येथे दोन गटात लोखंडी पाईप व लाकडी दांडक्याने तुफान हाणामारी झाल्या. एका गटाने फिर्यादीच्या घरात घुसून त्याच्या अल्पवयीन नंदेचा विनयभंग केला, तर दुसऱ्या गटाच्या फिर्यादीला जातीवाचक शिवीगाळ करून लोखंडी पाईप व लाकडी दांडक्याने बेदम मारहाण केल्याने तो गंभीर जखमी झाल्याची घटना कोल्हारमध्ये घडली. याबाबत लोणी पोलीस ठाण्यात विनयभंगासह ॲट्रॉसिटी अशा परस्पर विरोधी फिर्यादी दाखल करण्यात आल्या. याबाबत अंबिकानगर कोल्हार तालुका राहता येथील एका महिलेने दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय की शनिवारी रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास आरोपी आकाश विजय बोरुडे, विशाल सुनील जाधव, आकाश भाऊसाहेब वाघ, भारत फकीरा बर्डे सर्व राहणार कोल्हार बुद्रुक हे छेटू श्याम गोसावी यांच्या सांगण्यावरून आमच्या घरात घुसून मला धक्काबुक्की करून लोटून दिले. त्यानंतर माझी अल्पवयीन नणंद हिच्या जवळ जाऊन त्याचे कपडे ओढून ताणून फाडले व तिच्या अंगाला हात लावून तिच्यासोबत बळजबरीने झटून तिचा विनयभंग केला. यावरून लोणी पोलीस स्टेशन येथील वरील आरोपींविरुद्ध भारतीय दंडविधान कलम 452, 323, 504, 506, बालकांचे लैंगिक अपराधापासून संरक्षक अधिनियम 2012चे कलम 8-12 प्रमाणे गुन्हा दाखल केला. या घटनेचा तपास पोलीस उपनिरीक्षक आशिष चौधरी करत आहेत. दुसरी फिर्याद आकाश भाऊसाहेब वाघ राहणार अंबिकानगर कोल्हार बुद्रुक यांनी दिली असून त्यात म्हटलंय की शनिवारी रात्री 10:30 ते 11 वाजेच्या सुमारास मित्र विशाल सुनील जाधव, भारत फकीरा बर्डे, आकाश विजय बोरुडे असे बस स्टँड कोल्हार बुद्रुक जवळील त्रिमूर्ती पान शॉप येथून घरी जात असताना इम्पेरियल चौक येथे बुडान अकबर मनसूरभाई यांचा मुलगा मोटरसायकलवर माझ्यासमोर येऊन त्याच्यातील बुडान याने मित्र भारत फकीरा बर्डे याची गच्ची धरून त्याला शिवीगाळ केली. अकबर याने त्यांच्या हातातील कडा मारण्यासाठी काढून मारणार तेव्हा मी त्यांना शिवीगाळ व मारहाण का करताय अशी विचारपूस केली. त्यावर ते तू पण खूप माजला आहेस अशी जातीवाचक शिवीगाळ करून बुडान याने त्याच्या मोबाईलवरून फोन केला. फोनवर म्हणाला, इधर इम्पेरियल चौक में आओ, छोकरे बहुत माजे गए. त्यानंतर आरोपी शाहरुख नवाज शेख, मतीन मुनीर पिंजारी, बिलाल शेख, सलमान लिटर, शहानवाज शेख, अली शेख, मुबारक शेख, साजिद पठाण, माजिद पठाण, साजिद फैजान खान, वसीम, सिकंदर शेख व इतर काही मुले असं तिथे पळत येऊन त्यांनी लोखंडी पाईप व लाकडी दांडक्यांनी मला व माझ्या मित्रांना जबर मारहाण केली. या फिर्यादीवरून भारतीय दंडविधान कलम 324, 323, 504, 143, 147, 148, 149, अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा कलम 3(1) प्रमाणे 5 आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. या दोन्ही घटनेतील 6 आरोपींना अटक करण्यात आली असून या घटनेचा पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने करत आहेत. वृत्तसंकलन विभाग, VISION PLUS NEWS, Loni.